नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पुणे गुलटेकडी याचा आजचा कांदा बाजारभाव बघणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस बाजारभावामध्ये चढउतार पाहायला भेटत आहे. तर आज गुलटेकडी येथे जे कांद्याची आवक आहे ती जवळजवळ साठ गाड्याची आवक आहे. या आवकमुळे कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहे. तर तु तुम्ही सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आज मी सोमवारी सो सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह आहे. तर तुम्ही पटकन दहा साडेदहा वाजता सव्वा दहा वाजता तुम्ही चॅनलवरती लाईव्ह या आणि माझा व्हिडिओ बघा. तुम्हाला थेट आपल्या कांद्याचा लिलाव सोलापूर मार्केटमधून बघायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज जी आवक आहे ती साठ गाड्याची आवक आहे आणि बाजारभाव आहे.
तर शेतकरी मित्रांनो.
तर आज big extra super V I P माल जो पुणे मार्केटमध्ये पाच हजार रुपयापर्यंत गेलेला आहे आणि व्ही आय पी एक नंबर जो कांदा आहे ते चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि V I P big number दोन नंबर जो क्वालिटी माल आहे ते चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि सरासरी जो बाजारभाव आहे पुणेमधला तो चार हजार सातशे रुपये आहे. आणि मीडियम क्वालिटी जो कांदा आहे चार हजार सहाशे रुपये आणि गोल्टा गोल्टी माल आहे तो चार हजार शंभर ते तीन हजार आठशे रुपये दरम्यान आज पुणे गुलटेकडी येथे कांदा बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या आज चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.